Solapur शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 14 मधून आम आदमी पार्टीने आज जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपल्या प्रचाराची अधिकृत सुरुवात केली. या प्रचाराची सुरुवात विजापूर वेस येथून करण्यात आली. प्रभाग 14 मधून आम आदमी पार्टीकडून जुबेर हिरापुरे आणि अशफाक बागवान हे उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले असून पहिल्याच दिवशी त्यांनी प्रचारात मोठी ताकद दाखवली. विजापूर वेस येथून सुरू झालेली प्रचार फेरी पुढे बेगमपेठ, किडवाई चौक या प्रमुख भागातून मार्गक्रमण करत पार पडली. या प्रचारादरम्यान ढोल ताशांचा गजर, कार्यकर्त्यांची घोषणाबाजी, पक्षाचे झेंडे आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले समर्थक यामुळे परिसर पूर्णतः निवडणुकीच्या वातावरणाने भारून गेला होता. अनेक ठिकाणी नागरिकांनी उमेदवारांचे स्वागत करत समस्या मांडल्या, तर काही ठिकाणी पुष्पवृष्टी करून पाठिंबा दर्शवण्यात आला. उमेदवारांनी प्रचारादरम्यान स्थानिक नागरिकांशी थेट संवाद साधत पाणी पुरवठा, ड्रेनेज, रस्त्यांची दुरवस्था, स्वच्छता, बेरोजगारी तसेच मूलभूत नागरी सुविधांचा अभाव यांसारख्या प्रश्नांवर आपली भूमिका स्पष्ट केली. दिल्लीतील आम आदमी पार्टी सरकारच्या कामगिरीचा दाखला देत प्रभाग 14 मध्येही पारदर्शक, भ्रष्टाचारमुक्त आणि जनतेच्या प्रश्नांवर काम करणारे प्रशासन देण्याचे आश्वासन त्यांनी दिले. यावेळी बोलताना उमेदवारांनी सांगितले की हा प्रभाग दुर्लक्षित राहिला आहे. निवडून आल्यानंतर प्रत्येक गल्ली, प्रत्येक वस्तीच्या विकासासाठी प्रामाणिकपणे काम केले जाईल. जनतेचा विश्वास हीच आमची खरी ताकद आहे. या प्रचारामुळे प्रभाग 14 मधील राजकीय वातावरण तापले असून येत्या काही दिवसात प्रचार आणखी वेग घेण्याची चिन्हे दिसत आहेत. आम आदमी पार्टीच्या या भव्य प्रचार फेरीमुळे प्रतिस्पर्धी पक्षांमध्येही हालचाली वाढल्याचे चित्र आहे.